नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण एक छानसा इंग्रजी विषयाचा उपक्रम घेणार आहोत. वेदांत, कशाचा उपक्रम घेणार आहोत? हा, इंग्रजी विषयाचा. हा? काय रे हे? आ? ऍपल. काय? Apple. This is apple. A double P L E, apple. काय आहे हे? ऍपल. मग आपण शनिवारी म्हणजे मागच्या पाठामध्ये जे कॉमन वर्ड्स, आपलं ऍक्शन वर्ड्स बघितलं होतं, कॉमन वर्ड्स पण त्याच्या अगोदरच्या पाठात बघितलेले होते. ऍक्शन वर्ड्स म्हणजे ज्या शब्दाच्या शेवटी ने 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 असं येतं त्याला ऍक्शन वर्ड म्हणतात. धुणे, खाणे, पिणे, उठणे, बसणे, गाणे, नाचणे, हे सगळे काय झाले? Action word. असे पन्नास एक ऍक्शन वर्ड आपण घेतलेले आहोत. मग आता आपल्याला काय करायचं आहे? Name the above picture. हे जे हे जे picture आहे, कशाचं चित्र आहे हे? ऍपलचं. मग या ऍपलच्या चित्रासंबंधी बघ वैष्णव, लक्ष दे. या ऍपलच्या चित्रासंबंधी जे काही ऍक्शन वर्ड आहेत ते तुम्हाला सांगायचे आहेत. सांगा, ऍपल आपण काय काय करतो? हा सांग. आ काय? हा तू सांग. बाय. ऍपल आपण विकत घेतो. ऍपल आपण विकत घेतो. बाय. अबाउट म्हणजे tell the name, tell the name This picture. बघा, या picture संबंधी तुम्हाला ऍक्शन वर्ड सांगायचे. हा कृष्णा सांग. ईट. ईट. ऍपल आपण खातो. ईट. Very good. हा हा सेल विकतो.
Teacher.
S E double L sell विकणे. ऍपलला काय काय करतो अजून? हा, कट कापतो. Cut cut C U T cut cut म्हणजे कापतो, कापणे. पील सोलतो. पी ई ए एल. कसं सोलतो? एखाद्या वेळेस आपण असं करतो ना, तोंडाने खातो आणि सोलतो. ईट खातो, सेल विकतो, बाय विकत घेतो. सांगा आणखी. ऍपलला काय करतो? आणल्या आणल्या धुतो. वॉश. काय शब्द आला? Wash. W A W A S H wash, धुतो. हा, तुमची आई तुम्हाला ऍपल देते, देण्याला शब्द काय? Give. Give, G I V give. तुम्ही ऍपल घेता. आई तुम्हाला ऍपल देताना तुम्ही काय करता? घेता. घेण्याला शब्द घेणे. जसं गिव म्हणजे देणे, घेणेला शब्द प्रसन्ना, घेणेला काय शब्द आहे? हा, ए राजवीर बोलू नकोस. घेणेला काय शब्द आहे? टेक. बरोबर, take. T A K E take म्हणजे घेणे. हा, आणखीन आणखीन ऍपल संबंधी आपण एवढे शब्द बघितले, आणखीन कोणता शब्द आहे का बघा, जे आपण काल तुम्हाला ऍक्शन वर्ड अर्थासहित लिहून दिलेत मी. हा, झालं ना? पील झालेलं आहे. हा, हम्म, सांग आरती. नेम नाही, नेम म्हणजे नाव झालं. ऍक्शन वर्ड म्हणजे ज्या शब्दाच्या शेवटी ने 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 असा ने असला पाहिजे.
आता इथं बघा, कापणे, लक्ष द्या, सोलणे, पील म्हणजे सोलणे, वॉश धुणे, गिव म्हणजे देणे, टेक म्हणजे घेणे. आरती लक्ष द्या इकडं. बाय म्हणजे विक, बाय म्हणजे विकत घेणे, सेल म्हणजे विकणे आणि ईट म्हणजे खाणे. मग नेमला येते का नेम? हा,
फिनिश.
संपवणे, फिनिश, बरोबर आहे, right. Finish, F I N I S H, finish, संपवणे. हा, पुढे आणखीन एवढे सारे ऍक्शन वर्ड तुम्हाला दिलेले आहेत. हा सांग,
फुल.
फुल म्हणजे, फुल म्हणजे काय? ऍपल संबंधी असला पाहिजे तो शब्द, या संबंधी तो शब्द असला पाहिजे. हा, ठेवणे, परफेक्ट. आपण काही पण दुसऱ्या पण हे वस्तू ठेवतो, याच्याशी जास्त संबंधित असला पाहिजे. हा बघा, आता मी हे काय काढलंय?
ॲपल.
ऍपलचं चित्र काढलंय का ऍपल काढलंय?
चित्र.
हा, मग चित्राला काय येणार शब्द? Drawing, drawing, picture, picture drawing काढलं ना मी, drawing, D R A W I N G, किंवा नुसतं ड्रॉ काढा, D R A W draw म्हणजे काढणे. काय काढले मी? ऍपलचं चित्र काढले, काढणे. हा सांग,
Clean. Clean.
Clean, स्वच्छ करणे, बरोबर, आपण पुसून घेतो. Clean, C L E A N, clean. बघा, हे सगळे शब्द कोणाचे आहेत?
ॲपलचे.
ऍपल संबंधी आहेत, ऍपलचे आहेत. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा, म्हणजे एवढे सारे शब्द आपण एका चित्राबद्दल वापरतो. हा बघा, ऍपल संबंधी एवढे शब्द आपण काय केले? ऍक्शन वर्ड. हे काय? हा, ऍक्शन वर्ड. म्हणजे आपल्याला इतके सारे शब्द जे ऍक्शन वर्ड आहेत ते आपल्याला ह्या ऍपल संबंधी आपण काय केलेले आहेत? घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरून वाक्य सुद्धा तयार करता येते.
I eat a apple. An apple, अ घ्यायचं नाही. I eat an apple, कारण एची सुरुवात ए न झालेली आहे. पहिलं अक्षर ए आहे म्हणून अन वापरायचं. ए ई I O U हे पाच काय आहेत?
स्वर.
स्वर इंग्लिश मधले. म्हणून I eat an apple. I sell an apple. Me apple विकतो, मी ऍपल खातो. I drawing a picture an apple. मी काय काढत आहे? ऍपलचं चित्र काढत आहे. I clean an apple. मी काय केलं? ऍपल क्लीन केलं, स्वच्छ केलं. लक्ष द्या काळजीपूर्वक. I take an apple. मी एक ऍपल घेतलं. I give an apple. मी एक ऍपल दिलं. I wash an apple. Me apple धुतलं. I peel an apple. Me apple काय केलं? सोललं. केळी आपण सोलतो, पण ऍपल पण आपण कधी कधी असं सोलतो ना, आपल्या जवळ जर कापायचं हत्यार नसलं तर सोलतो. I cut an apple. I cut an apple. मी काय केलं? ऍपल कट केलं. I finish an apple. I finish an apple. I buy an apple. Me apple खरेदी केलं. बघा, इथून सुरुवात झाली. किती वाक्य तयार झाले
अकरा. बारा. बारा.
बघा. इथून सुरू करू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. अकरा शब्द झाले. मग हे अकरा जे शब्द आहेत किंवा बारा आणखीन वाढतील हा, तर हे सर्व शब्द आणि त्या शब्दाबद्दलचे वाक्य आपल्याला तयार करता आले पाहिजे. एका एका चित्रावर आपण एवढे ऍक्शन वर्ड बघितले आणि एका चित्रावर आपण अकरा वाक्य तयार केले. आवडलं तुम्हाला सर्वांना? ओके, छान, thank you. आता काय करायचं तुम्हाला? हे वाक्य तुम्हाला वहीत लिहायचे आहे आणि याच्यानंतर मी दुसरं चित्र काढणार आहे आणि त्याच्या भोवतालचे त्या संबंधीचे ऍक्शन वर्ड तुम्हाला वहीत लिहून दाखवायचं आहे. Thank you.